विदर्भ पटवारी मंडळ अधिकारी संघटनेचे दिवसीय धरणे आंदोलन लोकसभेनंतर आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आला असून शासन प्रशासनाचे कर्मचारी आपल्या विविध अशा मागण्या घेऊन शासन दरबारी जात आहेत त्यातीलच एक संघटना म्हणजे विदर्भ पटवारी आणि मंडळ अधिकारी यांची संघटना मागील अनेक दिवसांपासून आपल्या प्रलंबित मागण्यांकरिता लढा देत असून आज त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे एकदिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे या आंदोलनामध्ये संपूर्ण पटवारी आणि मंडळ अधिकारी यांची उपस्थिती दिसून आली शेगावच्या तहसील कार्यालयासमोर विविध नारे देत ही मंडळी उपस्थित याशिवाय जर का शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नसल्यास संपूर्ण राज्यभर आम्ही काम बंद आंदोलन उभारू अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आर सी ट्वेंटी फोर यूज करता सूरज देशमुख बुलढाणा तीस का दोन हजार चोवीस पासून सामूहिक रद्द आंदोलनावर जातील त्यामुळे जिल्हा प्रशासनाने ज्या तलाठी यांच्या अन्यायकारक बदल्या करण्यात आल्या त्या रद्द करण्यात यावी आणि तलाठी मंडळ अधिकारी यांच्या सेवाविषयी ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या तात्काळ निकाली काढाव्या